शेळ्यांची जी क्वालिटी आहे पाहू शकाल, अशा प्रकारे शेळ्यांची क्वालिटी आहे. शेळ्यांची कास तुम्ही पाहू शकाल, एकदम फुल साईजमध्ये आहे. आणि एकाच शेळीची नाही तर सगळ्या शेळ्यांच्या कास अशा प्रकारे राहतात ते. खास करून दुधासाठी या शेळ्या वापरल्या जातात. ते बघा, ही सगळी पिल्लं आहेत शेळ्यांसोबतची, जी की 15 दिवस 1 महिना या रेंजमध्येच आहेत. अशा प्रकारे ही लहान पिल्लं आहेत. आणि प्रत्येक पाहू शकाल जसं पाळीव शेळ्या आलेल्या आहेत तसं कटिंगचा माल सुद्धा आलेला आहे. पण आता श्रावण महिना चालू झाल्यामुळे कटिंगचा माल थोडासा कमी आलेला आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे. आणि ज्या मेंढ्यांचं आपण मैदान पाहतोय बघा, ही तर सगळ्या मेंढ्या असतात ते. आज शेतकरी वर्ग कोणच मेंढ्या घेऊन आलेला नाहीये श्रावण चालू झाल्यामुळं. जे व्यापारी आहेत मोठे मोठे आणि जे लांबून येतात तेच व्यापारी फक्त मेंढ्या घेऊन आलेत. तो बी पूर्ण माल खाली काढलेला नाही गाड्यांमध्ये, कारण पाऊस चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. इकडे पाहू शकाल मित्रांनो, सगळ्या काठेवाडी शेळ्या आहेत बघा आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. भरपूर शेळ्या अशा बाजारामध्ये आज आलेल्या आहेत.
गाभणी पिल्लावाले, दोन दोन पिल्लावाले शेळ्या.
गाभण आणि पिल्लावाल्या दादा आहेत आपल्यासोबत. दादा, या ज्या शेळ्या आपल्याकडे आज आल्यात या कुठून आलेल्या आहेत?
हे आपल्या इथल्या संगमनेरच्या शेळ्या,
संगमनेरच्या. आणि कोणतं काठेवाडीमध्ये येतात?
काठवडी, प्युअर काठवडी.
किती किती वेळाचे असतील?
दुसऱ्या तिसऱ्या काही पाहिलं रो.
दुसऱ्या तिसऱ्या. ओके. आणि आता ह्या ज्या खाली झालेल्या शेळ्या आहेत या किती दिवस खाली झालेल्या आहेत, किती दिवसाच्या आहेत?
हे आता 4 दिवस काय 8 दिवस असे झालेले.
ओके. आणि काय किंमत सांगताय आता
किंमत सांगायला आपण 24-25नी सांगतोय, कमी जास्त करून देऊन पिल्लांसोबत.
पिल्लांसोबत? ओके. आणि चाकण बाजाराच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या बाजारामध्ये या शेळ्या मिळतील?
लोणंदला असतात आपल्याकडं, तळेगाव ढमढेरेला असतात.
हां, ओके. म्हणजे या बाजारांमध्ये या शेळ्या मिळून जातील.
हां,
ओके. आणि शेळ्यांची क्वालिटी पण तुम्ही पाहू शकाल. आणि ही शेळी कशासाठी वापरली जाते जास्त करून?
हे दूध जास्त राहतं ना याला, दूध जास्त हो, त्यामुळं उत्पन्न चांगलं भेटतं.
ओके ओके. आणि एका शेळीला किती दूध निघत असेल?
साधारणतः 2.5-3 लिटर दूध निघतं टायमाला.
2.5-3 लिटर. ओके. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे पाहू शकाल काटेवाडी शेळ्या आहेत, एकदम क्वालिटीमध्ये आहेत. आणि लोणंद आणि तळेगाव बाजारामध्ये, तळेगाव ढमढेरे बाजारामध्ये या शेळ्या मिळून जातील. सांगताना 24,000 रुपये किंमत सांगतात ते, पण कमी जास्त करून शेळ्या मिळून जातील आपल्याला. आणि पिल्लांसोबतची किंमत आहे 24,000 रुपये. शेळ्या पाहू शकाल. शेळ्यांची जी क्वालिटी आहे पाहू शकाल, अशा प्रकारे शेळ्यांची क्वालिटी आहे. शेळ्यांची कास तुम्ही पाहू शकाल, एकदम फुल साईजमध्ये आहे. आणि एकाच शेळीची नाही तर सगळ्या शेळ्यांच्या कास अशा प्रकारे राहतात ते. खास करून दुधासाठी या शेळ्या वापरल्या जातात. आणि या शेळ्यांची जी पिल्लं आहेत ती सुद्धा इकडे आहेत बघा.
इकडे आहे ते बघा, ही सगळी पिल्लं आहेत शेळ्यांसोबतची, जी की 15 दिवस 1 महिना या रेंजमध्येच आहेत. अशा प्रकारे ही लहान पिल्लं आहेत आणि प्रत्येक पिल्लाचं शेळीचं जे मार्किंग आहे ते तुम्ही पाहू शकाल. काहींचं डोक्यावर केलेलं आहे, काहींचं पाठीवर आहे, काहींचं मानेवर आहे, काहींचं कानावर आहे बघा, काहींना वेगळा कलर आहे. म्हणजे असे वेगवेगळ्या कलरमध्ये मार्किंग केलेलं आहे, जेणेकरून त्या शेळीचं हे पिल्लू आहे हे आपल्याला समजून येतं आहे. तर अशा प्रकारे ही शेळ्यांसोबतच पिल्लं आहेत बघा. आणि दादांनी जी किंमत सांगितली ती पिल्लांसोबतची किंमत आहे शेळीची. तर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी आणि दुधासाठी शेळ्या हव्या असतील तर चाकण बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या.
बिट्टलचे बोकड आहे काही त्याच्यात बिट्टलचे.
बिट्टल क्रॉसमध्ये आहेत ना?
हा
बिट्टल क्रॉसमध्ये पण आहेत बघा काही करडं.
हे बिट्टल क्रॉसमध्ये तोतापुरी गावरानचे गोड आहे.
तर पाहू शकाल अशा प्रकारे ही लहान करडं आणि शेळ्या बाजारात येतात ते.
तीन गाभण आहे, त्या चार गाभण आहे.
इकडे पाहू शकाल उस्मानाबादी शेळ्या आहेत बघा, पाळण्यासाठी उस्मानाबादी आणि गावरान शेळ्या. पवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी.
आज काय रेंज चालू आहे शेळ्यांची?
आहे 12,000पासून 21 पर्यंत.
ओके. आणि कितव्या कितव्या येताच्या शेळ्या आहेत आजच्या?
दुसऱ्या पहिल्या.
ओके. पिल्लावाल्या पण आहे का गाभण?
पिल्लावाली एक आहे, सात गाभण आहे.
7 गाभण आहे. ओके, पाहू शकाल. या जोडीचे काय होतील सर?
हे जुडी सांगायला 40 आहे.
40,000. ओके. आणि यांना किती कितीपर्यंत पिल्लं होतं ते?
दोन दोन.
2-2 ना? आणि मोठ्या मापाचे असली तर 3.
तीन होत्या, चार होत्या.
ओके. तर पवळे सर असतात ते बाजारामध्ये. आणि उस्मानाबादी, प्युअर उस्मानाबादी शेळ्या असतात त्या सरांकडे, ज्या खात्रीशीर पाळण्यासाठी आणि कोणत्याही वातावरणात सूट होणारी शेळी आहे. जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी शेळ्या हव्या असतील तर पवळे सर असतात ते बाजारामध्ये, नक्की एकदा भेट द्या.
आज पावसामुळे थंड आहे.
गिराईक कुठे आहेत? <laughs> आज पाऊस असल्यामुळं गिराईकच नाहीये. तर इकडनं पण काटेवाडी शेळ्या आहेत बघा. काटेवाडी शेळ्या बऱ्यापैकी मार्केटला येतात ते. तेव्हा इकडं पण गावरानमध्ये उस्मानाबादीमध्ये आहेत. जशी शेळी तशी, जशी शेळीची क्वालिटी तशी किंमत होते. तेव्हा
काढायची व्हिडिओ काढायची.
घेतली घेतली घेतली.
काठेवाडी काठेवाडी.
इकडे पाहू शकाल जातवांमध्ये पण आज माल आलेला आहे बऱ्यापैकी, जो की पाळण्यासाठी आहे. शेळ्या आणि पाटी बोकड आलेले आहेत, पाहू शकाल. घरगुती माल आहे सगळा. बाकी तुम्ही इकडे पाहू शकाल जसं पाळीव शेळ्या आलेल्या आहेत तसं कटिंगचा माल सुद्धा आलेला आहे. पण आता श्रावण महिना चालू झाल्यामुळे कटिंगचा माल थोडासा कमी आलेला आहे. माल कमी असल्यामुळे गिराईक पण थोडं कमी आहे आणि पाऊस पण आहे, पण दर आहेत बऱ्यापैकी, दर मिळतात आज. पाहू शकाल श्रावण महिना चालू झाल्यामुळे दर थोडे कमी, आवक थोडी कमी झालेली आहे, पण दर बऱ्यापैकी टिकून येत अजून. इकडं पाहू शकाल मीडियम साईजमध्ये पण बोकड आहेत बऱ्यापैकी. आलो ना दादा, याची काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय याची? 25,000. मोठ्या मापाचं आहे. आणि या काही शेळ्या आहे का?
शेळे शेळे आटे.
खाट्या आहे का पण आहेत? काय किंमत सांगताय?
एकाचे 12,000.
12,000 रुपये. आणि कुठून आले होते तुम्ही?
संगमनेर.
संगमनेरवरून. हो, ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे बोकड आणि शेळ्या आज बाजारामध्ये आलेल्या आहेत.
या मग दुसरा कोणा बोकड. 34 नाही घ्या.
मेंढ्यांमध्ये पण आज माल खूप कमी आलेला आहे मेंढ्यांचा.
काय घ्यायचे बोकड घ्यायचे
नाही व्हिडिओ काढतोय मी. कुठून आले होते?
त्याला.
बेल्ल्यावरनं. हे बोकड आणलेत का? गावरानमध्ये आहे ना?
हा,
किती किती दातावर आहे आणि काय किंमत सांगताय?
दोन दोन दात. 30,000.
मोठ्याचे का दोन्हीचे?
नाही नाही, दोन्हीचे दोन्हीचे.
एकाचे जोडीचे 30,000 रुपये.
हा,
हो,
श्रावण लागला ना आता.
श्रावणमुळं फरक पडला ना, गिराईक पण नाही आहे आणि माल पण भरपूर कमी आलाय आज.
हा, मग कमी विकतात. श्रावणमध्ये गिराईक नसते असं.
तुम्ही एवढ्या उशिरा का काढले मग?
गिराईक नाही ना.
नाही नाही, थोडे लवकर आणायचे ना विकायला.
नाही नाही, बरोबर आहे टाईम.
बरोबर आहे का?
हा.
ठीक आहे दादा.
तर पाहू शकाल अशा प्रकारे. आणि ज्या मेंढ्यांचं आपण मैदान पाहतोय बा, ही तर सगळ्या मेंढ्या असतात ते. आज शेतकरी वर्ग कोणच मेंढ्या घेऊन आलेला नाहीये श्रावण चालू झाल्यामुळं. जे व्यापारी आहेत मोठे मोठे आणि जे लांबून येतात तेच व्यापारी फक्त मेंढ्या घेऊन आले. तो बी पूर्ण माल खाली काढलेला नाही गाड्यांमध्ये, कारण पाऊस चालू आहे.
गाडू काय?
आज पूर्ण बाजार रिकामा वाटेल आपल्याला, कारण आता श्रावण चालू झालाय. श्रावण चालू झाल्यावर माल थोडा कमी येतो आणि दर सुद्धा एवढे मिळत नाही, त्याच्यामुळे शेतकरी आपला माल विक्रीसाठी काढत नाहीये. पाळीव शेळ्यांचे जे दर आहेत ते टिकून आहेत. कटिंगच्या मालाचे दर थोडेसे वर खाली वर खाली झालेले आहेत. आणि आता श्रावण महिना असल्यामुळं माल खूप कमी आहे, म्हणजे आपण पाहू शकाल इकडे या ज्या मेंढ्या बाहेरून येतात ते यांचे सुद्धा दर फार डाऊन, म्हणजे दर कमी असतात ते आणि श्रावण असल्यामुळं गिराईक कमी आहे. तेव्हा इथं माडग्याळमध्ये दोन आहेत, हे पाळण्यासाठी वापरतात बघा. आटपाडीवरून येतं ते, आटपाडीचे मेंढे आहेत बघा. दादा यांचे काय सांगतात ते?
25,000.
25,000.
आदत कोकरे ते
ओके, आदतमध्ये आहेत आणि हे पाळण्यासाठीच वापरतात.
पाळण्यासाठी.
ओके, आपण दर शनिवारी येतो ना चाकण बाजारामध्ये, आणि कुठून येत आहे?
हा, जर शनिवार आहे. पंढरपूर अकलूज.
अकलूजवरनं.
हां, 9960936694.
आपला मोबाईल नंबर सांगा ना. ओके, आणि याच्यामध्ये लहान करडं पण मिळून जातील ना?
हा, मिळते लहान काही.
ओके, आणि चाकण व्यतिरिक्त आपण कोणता बाजार करता?
माडगाव, सांगोला, अकलूज, चाकण.
ओके, जर आपल्याला कोणाला पाळण्यासाठी हवे असतील तर दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, पाहू शकाल. या आदतमध्ये आहे. आणि याचं वजन किती येईल?
वजन आता जिवंत 45 किलो आहे.
45. पाहू शकाल, वाढ भरपूर होते यांची. ठीक आहे दादा, धन्यवाद. बाकीचा माल सुद्धा इकडे तुम्ही पाहू शकाल. अशा प्रकारे वेगवेगळा भरपूर लांबून लांबून माल येतोय. आणि हा जो मेंढ्यांचा ग्रुप पाहतोय आपण, जो मेंढ्यांचा एका ग्रुपची एका वेळेस विक्री होते, एका ग्रुपमध्ये 12 मेंढ्या असतात ते बघा, पाहू शकाल. बाकी इकडं मोठे मोठे शेळ्या आहे बघा काठेवाडीमध्ये.
तर पाहू शकाल अशा प्रकारे आजच्या बाजारामध्ये हा माल आलेला आहे. मेंढ्यांची आवक पूर्ण कमी झालेली आहे. पाळीव शेळ्यांची आवक आहे आणि कटिंगचा मालाची आवक आहे.